अहो, तुमच्या जिल्ह्यात नाही द्राक्ष पवार साहेब, द्राक्ष आमच्या जिल्ह्यात आहेत, तुम्ही बोलू का देत नाही हो?
अहो बघा, एका अभिजित,
असं नाही ना चालणार.
प्रश्न मांडा, प्रश्न मांडा,
तुम्ही मनमानी कारभार करता का सत्ता पक्ष आहे म्हणून? आज आमचे द्राक्ष बागायतदार इतक्या अडचणीत आहेत. 1 एकर बाग लावायची म्हणलं तर 6 ते 8 लाख रुपये खर्च येतो आणि त्याला कर्ज काढावं लागतं.
प्रश्न प्रश्न.
आणि का तर ह्या इन्शुरन्स कंपन्याला सरकार का पाठीशी घालतंय? महोदयाने उत्तर. आता द्राक्ष साहेब, माझ्या Solapur जिल्ह्यामध्ये 20,400 हेक्टर द्राक्ष आहेत आणि तुम्ही आम्हाला बोलू द्यायला पाहिजे. आज अहो, तुमच्या जिल्ह्यात नाही द्राक्ष पवार साहेब, द्राक्ष आमच्या जिल्ह्यात आहेत.
अहो बघा, एका Abhijit Patil प्रश्न मांडा, Abhijit Patil प्रश्न मांडा, आपण
आज मंत्री महोदय जिल्ह्यात आहेत, तुम्ही बोलू का देत नाही हो? असं नाही ना चालणार.
प्रश्न मांडा, प्रश्न मांडा, प्रश्न मांडा,
हा, तुम्ही मनमानी कारभार करता का सत्ता पक्ष आहे म्हणून?
प्रश्न मांडा,
हा, आज अध्यक्ष महोदय, 20,400 हेक्टर द्राक्षे माझ्या Solapur जिल्ह्यात आहेत. माझ्या मतदारसंघात मानेगाव असेल, पंढरपूर तालुक्यातलं कासेगाव असेल, स्वित्झर्लंड म्हणून ओळखलं जातं द्राक्षामध्ये सगळ्यात चांगलं त्या ठिकाणी आमच्या द्राक्षेचं हब म्हणून. आणि मग आमच्या इथल्या परिस्थिती अशी आहे की मंत्री महोदय आपणच उत्तरात दिले, माहे मे मध्ये राज्यातील शेती पिकाच्या एकूण नुकसानी बाधित शेतकरी मे 2023ला 14,381 आणि मे 2024ला 37,854. परंतु द्राक्षाची परिस्थिती फक्त काय तर Solapur जिल्ह्यात 7 हेक्टर आणि मे 2024ला 33 हेक्टर. आज मग आमचं क्षेत्र 20,400 हेक्टर आणि आमचं नुकसान भरपाई किती लोक हेक्टरला मिळाली? 33 हेक्टरला. मग हे नेमकं कुठले निकष लावलेत, नेमकं काय आहे? आज आमचे द्राक्ष बागायतदार इतक्या अडचणीत आहेत. मागच्या दोन्ही अधिवेशनात आम्ही हा विषय मांडलाय. 1 एकर बाग लावायची म्हणलं तर 6 ते 8 लाख रुपये कर्ज येतो आणि त्याला कर्ज काढावं लागतं आणि ते कर्जाच्या खाईत आहेत.
प्रश्न प्रश्न घ्या, प्रश्न घ्या.
आज आत्महत्या करायची वेळ आली आहे. द्राक्षेवाले एवढी अवस्था बेकार नाही. आज पाऊस बघतोय आपण, मे मध्ये पडतोय, आवळी पडतोय, कधी पण पडतोय आणि मग आज मार्केटिंगला द्राक्ष जात नाही, बेदाण्याची अवस्था अशी आहे. आणि मग ह्या शेतकऱ्यासाठी आपण नेमकं करणार काय? आणि आपण सांगताय उत्तरात 36,000 रुपये आपण 3 हेक्टरपर्यंत दिले, पण किती लोकांना दिले? 20,000 हेक्टर द्राक्ष आहेत आमच्यात आणि 33 हेक्टरला आपण देत आहे का? तर ह्या इन्शुरन्स कंपन्याला सरकार का पाठीशी घालतंय? ह्यांच्याशी काय लागेबांधे आहेत आपले?
चला या मंत्री महोदय उत्तर द्या.
कशासाठी आपण त्याला एवढं पाठीशी घालतोय?
चला
कारण 33 हेक्टरला फक्त त्या ठिकाणी जर योजना मिळत असेल तर ह्याचा अर्थ काय घ्यायचा?
चला
आणि मग आमच्या शेतकऱ्याला नेमकी मदत कधी मिळणार?
अध्यक्ष
मंत्री महोदय उत्तर द्या.
आमचं
अध्यक्ष महोदय, ही जी नुकसान भरपाई दिली जाते ती अवकाळी पावसामुळे दिली जाते. अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना ही नुकसान भरपाई दिली जाते.
त्यामुळे अवकाळी पावसामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं, ज्यांनी ज्यांनी अर्ज केला आहे, त्यांचे पंचनामे केले आहेत, त्यांनी सांगितलं असून तेवढी भरपाई ज्या शासनाकडे आकडा उपलब्ध आहेत, त्या जर शेतकऱ्यांनी अर्जच केले नसतील जर नुकसान भरपाई होऊन, तर ते कसं आपण कंपनी ग्राह्य धरणार? त्यामुळे ज्या ज्या शेतकऱ्यांनी अर्ज केले त्या शेतकऱ्यांना आपण नुकसान भरपाई दिलेली आहे किंवा कंपनीला आपण द्यायला सांगितली आहे. आणि जर सन्माननीय सदस्यांनी असं मला निदर्शनास आणून दिलं की अनेक शेतकऱ्यांनी या ठिकाणी अर्ज केलेले पण त्यांना नुकसान भरपाई मिळाली नाही, तर त्यावर वेगळा तोडगा काढता येईल अध्यक्ष महोदय. त्यामुळे लागवडीखाली किती क्षेत्र आहे हे महत्त्वाचं नाही, नुकसान अवकाळी पावसामुळे झालेलं नुकसानाचं क्षेत्र महत्त्वाचं आहे.